पुण्यातील एलप्रो मॉलजवळ कॅफेमध्ये आग, शॉर्टसर्किटमुळे खळबळ. ठिकाण: एलप्रो मॉल, चिंचवड, पुणे. तारीख: 28 जुलै 2025, सोमवार. वेळ: सायंकाळी सुमारे पहाटेचे 5 वाजून 30 मिनिटे वाजता. पुण्याच्या चिंचवड परिसरातील एलप्रो मॉलजवळ सोमवारी सायंकाळी एक भीषण घटना घडली. मॉलजवळ असलेल्या एका लोकप्रिय कॅफेमध्ये अचानक शॉर्टसर्किटमुळे आग लागली. आग लागल्यानंतर परिसरात एकच गोंधळाची स्थिती निर्माण झाली. कॅफेमधील कर्मचारी आणि तिथे उपस्थित ग्राहकांना तात्काळ बाहेर काढण्यात आले, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या PCMC अग्निशमन विभागाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. दमकल जवानांनी तत्काळ आणि प्रभावी कारवाई करत सुमारे 30 ते 40 मिनिटांच्या प्रयत्नांनंतर आग पूर्णतः नियंत्रणात आणली.